हाय. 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 तर या लाईक. आता 4 वाजले आहेत, 3:30 झालेले आहेत. हाय. माझाचा हाय. हाय सर्वांना.
सगळेजण काय चाय प्यायला गेले की काय? 3:30 झाले तर. मी पण आता जस्ट चाय ठेवते। हाय हाय संदीप पत्रा, हाय नीलिमा रामू सेड हाय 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 सर्वांना। सब चाय पीने गए की खाना खाने गए? भूक लागली की चाय प्यायला गेले सगळे? हॅलो जी, हॅलो। गेमिंग कैसे? मस्त। हिंदी में लूँ कि मराठी में बताओ? नहीं, सिंगल नहीं हूँ। <laughs> मेरे ब्लॉग देखो आप जाके। क्यों भाई वेट कर रहे आप भी? चलो थोड़ी देर रुकूंगी, आधे घंटे तक, उसके बाद मैं बंद कर दूंगी। हाँ, मैरिड हूँ, मैरिड हूँ, बच्चे हैं। क्यों? सॉरी फॉर that. Single पूछा इसलिए। कोई बात नहीं भाई, भैया तो हो ही हो जी। हाँ, चलो सबका चाय पानी हो गया, नाश्ता हो गया। कहाँ से हो सिस्टर? महाराष्ट्र से हूँ भाई, महाराष्ट्र से हूँ। महाराष्ट्र पूछोगे तो फिर चंद्रपुर, नागपुर जो पहचानते होगे, ब्लैक गोल्ड सिटी चंद्रपुर, वहाँ से हूँ। अगर चंद्रपुर नहीं पहचानते तो फिर नागपुर को तो पहचानते होगे। पास में ही है, 2-3 घंटे का रास्ता है बस। हाय रुसान, रोशन, रोशन क्या है? हाय।
फोन थोड़ा नीचे करो ना प्लीज। फोन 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 अब कैसे करूँ? ये अच्छा बैठ गया है अभी। हाँ, नहीं होता भाई। गिर मैं अच्छे से बैठ गया है भाई, फिर नीचे करूँगी तो गिर जाएगा। नहीं भैया, ऐसे रहने दो अभी। बताओ सब कैसे है? मराठी सगळ्यांना समजतं की कोणाला हिंदी, कोणाला मराठी, असं काही आहे? बस ठीक है, ठीक है। अच्छा, दिख नहीं रहा था क्या? अभी दिख रहा है? कोई बात नहीं, चलो। मेरी आवाज़ तो आ रही है? फैन की वजह से वो भी नहीं आ रही। यहाँ पे मस्त धूप है। आपके यहाँ पे बारिश है कि धूप है? अभी बारिश के मौसम शुरू है ना। कल हमारे यहाँ पे बहुत बारिश थी। कल मतलब 4-5 दिन ही बहुत बारिश थी और आज थोड़ी सी ऊन निकली है। सुबह ऊन निकल जाती लेकिन धूप निकल जाती, सॉरी, सुबह में धूप निकलती। ताई कुठून आहात? विनायक, मी दादा चंद्रपूरवरनं आहे। तुम्ही कुठून आहात? अच्छा, हम हाँ? क्या है भाई, समझ में नहीं आ रहा। ये हाइड कर लेते हूँ। तुळजापूरवरून। अच्छा, तुम्ही तुळजापूरवरून आहात। मी आली होती तुळजापूरला। तिथे देवी आहे ना, देवीचे दर्शन घ्यायला। अच्छा विनायक, लाईक डन, thank you दादा। marathi blogger Rama। अच्छा, अंबाबाईचे गाव। अच्छा हो, मी आली होती, पण म्हणजे जेव्हा महाराष्ट्र दर्शन केली तेव्हा आली होती, पण आता मला म्हणजे बरोबर माहीत नाही कुठे काय आहे तर। पण मी आली होती तुळजापूरला, एक नाही दोनदा आलेली। तिकडे नांदेडकडे भरपूर ठिकाणी आलेली, दोन तीनदा आलेली। हाय जया, आहे का तू?
Thank you. मी आज आली पा, तू नाही आता, आज मीच आलेली आहे. वाट पाहिली. <laughs> का करताय ग? काही नाही, बसून आहे. बसून आहे. आता तर लाईव्ह करताय. मग थोड्या वेळाने आता चाय ठेवायचा आहे म्हणून बसले. आता चाय वगैरे ठेवतो म्हटलं. चायच्या पहिले आधी लाईव्ह करून घेऊ म्हटलं. अच्छा, काही नाही, तुझ्यासोबत बोलत आहे. अच्छा, तू त्या दिवशी मग गेली तर फोन नाही केला. कुठे गेले मुलं? ते गेले. आहे एक झोपून आहे आणि एक ट्यूब एक आपल्या पप्पा बरोबर गेला, भाऊ बरोबर. गेले का मग पाहुणे? पाहुणे कधी गेले? आज म्हटलं जाऊ दे, तू नाही आता मीच सुरू करून घेतो म्हटलं लाईव्ह, म्हणून मी सुरू करायसाठी आली. पाव म्हटलं काहीतरी सुरू करू. थोडा वेळ राहतो, मग आता येते <laughs> पाव वगैरे बंद करतो मग. तू ते भाऊ बघत होते माझे. अच्छा अच्छा, ते भाऊ आले होते का? भाऊ आणि अजून हे असेल ना, ताई वगैरे? तू भेटले का सगळे मग? थोड्या वेळाने ते निघाले मग. अच्छा, म्हणजे तू गेल्यावर ते निघाले. तुझी वाट पाहत होते मग नाही? पाऊस लागला का मग? काल तर मस्त पाऊस होता इकडे. तुमच्याकडे होता का तिकडे? भद्रावती? इकडे तर मस्त पाऊस होता. इकडे मस्त होता. हो गेले होती माझ्यासोबत त्यांनी म्हणून माझी. अच्छा, तुझ्याबरोबर काम होतं. ते चंद्रपूरच राहते वाटते ना? ते वरसिद्धीवाली ताई आहे ना ते? झालं जेवण?
हो हो हो, बरोबर आहे. जेवण झालं का नाही? चिऊ आहे का गेली? मिट्टू का म्हणते? हो, झालं, जेवण झालं. जेवण काय, आता चाय ठेवतो म्हटली, आता बसली थोडीशी सुरू करून पाहिली लाईव्ह. म्हटलं चला थोडंसं सुरू करा, मग चाय ठेवतो आता. एकदा झाला भाऊ बरोबर, आता अजून चाय पितो थोड्या वेळानं. आता आभाळ झालाय, पाहतो आता. ऊन नाही आहे, ऊन होतं, आता आभाळ झालाय. मग चाय ठेवतो. नाही गेले ड्युटी. ते गेले शोरूममध्ये इलेक्ट्रिकची गाडी पाहायला. आयूला घेऊन गेले. ते आले का बंद. <laughs> उद्या आणखी सुट्टीच आहे. उद्या जमलं तर एखादी माहीत नाही नागपूर जाणं होते का काय, तर चालते का? झोपली का काय? चिऊ नाही आहे तिच्या घरी. अच्छा अच्छा, तिच्या घरी आहे का? हो ना, दाखवली असती चिऊ. मिट्टू का म्हणते? ऊन आहे का पाऊस आहे का?
ठीक, अच्छा. घरी कशाला? तू नाही गेली मग? कुठं कुठं जाणार होते? हे असंच एक जण चाललं. तो भाऊ म्हणत आहे जाऊ म्हणून. मग सांगतो बा फोन करून कशासाठी तर. म्हणजे नक्की नाही आहे उद्याचं. आता बुधवारचं नक्की आहे, पण आता या बुधवारी म्हणते का समोरच्या, तर ते नाही माहीत. नागपूर. मग सांगतो जर उद्या म्हणेल तर ठीकच आहे. जाऊन येऊ. पाहायला जायचं काहीतरी. समजलं का? भाऊ आणि मीच आहो आणि एक दाखवणेवाला माणूस आहे. जाईल तर सांगतो का. झोपली नाही? झोपली वाटते. 20 मिनटं झाले, आणखी 10 मिनटं घेतो, मग बंद करतो मी पण. कारण आता चाय प्यायची आली आहे, पहिले चाय प्यायला लागते. तर सुरू केलीच तर 10 मिनटं ठेवतो आणखी, मग बंद करून घेतो. आता कधी येते?
जय झोपली वाटते। गायब झाले का सगळे? गायब झाले वाटते। नमस्कार कैलास शिंदे। नमस्कार दादा। कुठून आहात दादा तुम्ही? कैलास दादा। वर नाही होत का? हेल्ड नाही होत। अच्छा, मी हेल्डमध्ये जात आहे। झालं तुमचं चाय पाणी? तर जेवण तर झालं, आता चायची वेळ आहे, कारण मला आता चाय प्यायचा आहे। मी आता चाय ठेवते। तर पुन्हा कोणाला ब्लॅक टी प्यायची आहे तर सांगा, मी आता ब्लॅक टी करते, नाहीतर मग गुळाची चहा, दुधाची। कुठं गायब झाले? येतात ते एवढे होतात, ते एकाशी बोलणं दुसऱ्याशी ऐकणं नाही होत। आता एका वेळेस गायब होऊन जातात।
चला, मी आता फोन पाहणार का? आमच्याकडे तर ऊन निघाली आहे, त्याच्यामुळे आता गरमी आली। Trending teach, hi hi hi. Trending teach. ऊन येते ते कळत नाही आपल्याला। आप कहाँ से हो? मैं महाराष्ट्र से हूँ। आप कहाँ से हो? तो मैं महाराष्ट्र से हूँ। आप कहाँ से हो? आप कहाँ से हो? महाराष्ट्र। आप हो कि मैं हूँ? मैं तो महाराष्ट्र से हूँ। आप भी महाराष्ट्र से हो? अच्छा, महाराष्ट्र से कहाँ से? मैं विदर्भ से हूँ। या फिर ब्लैक गोल्ड सिटी। और क्या करते हो? मैं ब्लॉग बनाती हूँ, <laughs> डेली रूटीन ब्लॉग, तो प्लीज़ जाना। और कैसे तो एखादी, अच्छा, नाशिक। मराठी येत असेल ना तुम्हाला? नाशिकवरनं तर मग मराठी बोला ना। नसेल कळत तर हिंदी पण चालेल। अच्छा, हो, मग बोला, मराठी बोला, स्पष्ट बोला।
हिंदी पण चालेल, नसेल जर तुम्हाला मराठी कळतच असेल तर. नाहीतर मग मराठी चांगलं कळत असेल तर मग काही टेन्शनच नाही. तुम्ही काय करता? हाय. हे काय रुपीज @ ज, हे नाही समजलं काय असं आहे तर, पण हाय. काय नाव? कोणाचं माझं? माझ्या याच्यामध्येच लिहून आहे माझं नाव. काय ब्लॉगिंगमधून इन्कम? अच्छा, होतं का? हो आणि नाही दोन्ही पण. पण म्हणजे इन्कमपेक्षा म्हणजे कसं आहे, कधी आपण कुठेही गेलं की ते आपली मेमोरी सेव्ह राहते नेहमीसाठी, त्याच्यामुळे मी करते. आयुष्य तर काय माहीत नाही कोणाला केवढं आहे तर, पण ब्लॉगिंगमधनं ते सेव्ह राहतं. हां, रमा. बरोबर आहे. हाय. तुमचं काय आहे ते नावाचं मला समजलं नाही. रुपीज मग @ आणि ज याचं काय आहे, राज आहे की काय आहे, तर एक्सप्लेन केलं तर बरं होईल. नाहीतर काही हरकत नाही, तुमची इच्छा. तुमच्या नावाचं म्हणजे जे आहे ते मला कळलं नाही, त्याच्यामुळे मी विचारलं. तुमचं नाव काय राज आहे की काय? आणि राहिलं ब्लॉगिंगमधून इन्कम, तर तेच मी सांगत आहे की म्हणजे मेमोरी सेव्ह होतात माझ्यासाठी तरी सध्या. कारण आपण कुठेही गेले की बाहेर वगैरे तर कुठे ठेवायच्या कुठे ठेवायच्या असं होऊन जातं. त्याच्यापेक्षा एक ब्लॉगिंग चॅनल काढलं की त्याच्यामध्ये त्या सेव्ह राहतात नेहमीसाठी. माझ्याकडनं जर एखादे चॅनल डिलीटही झालं तरी कुठे ना कुठे ते पाहायला मिळून जाईल, कोणाच्याही मोबाईलवर घेतलं. त्याच्यामुळे मी स्पेशल ब्लॉगिंग करते. माझा हा उद्देश आहे त्यामागचा. इन्कमचा आलं तरी ठीक आहे, म्हणजे आलंच पाहिजे तसं काय नाही, जेव्हा मेहनत करतो तर आलंच पाहिजे, पण तरी पण ओके आहे. म्हणजे आपलं एक सेव्ह तर राहतो मेमोरी. काऊन नाही आयो?